नमस्कार. आज मी एक अतिशय शक्तिशाली, मनाला धीर देणारा संदेश सांगणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माणसांच्या आयुष्यात असा एकही दिवस नसतो ज्यात काही ना काही चिंता नसते. कधी घरची समस्या, कधी पैशाची अडचण, कधी नात्यामधील तणाव, तर कधी मनातील भीती. अनेक वेळा आपल्याला वाटतं, मी एकटाच आहे, माझ्यासाठी कोणीच नाही. पण हाच क्षण असतो जेव्हा आपल्याला देवाचा आधार आढळतो. स्वामी समर्थांचा हा संदेश फक्त शब्द नाही, जीवन जगण्याची ताकद आहे. जेव्हा आपण घाबरतो तेव्हा आपलं मन कमकुवत होतं. भीतीमुळे आपण चुकीचे निर्णय घेतो, प्रयत्न सोडून देतो. पण स्वामी सांगतात, भिवू नकोस, कारण भीती संपली की आत्मविश्वास जन्म घेतो. आपल्या जीवनात संकटे येतात कारण ती आपल्याला तोडण्यासाठी नसतात, तर मजबूत बनवण्यासाठी असतात. जसं सोनं अग्नीत तपल्यावर अधिक चमकतं, तसंच माणूस अडचणीमधून घडत असतो. कधीकधी आपण खूप प्रयत्न करतो, पण यश मिळत नाही, तेव्हा मन खचतं. पण लक्षात ठेवा, देव कधीच उशीर करत नाही. तो योग्य वेळेची वाट पाहत असतो. आपण फक्त प्रयत्न करत राहायचे आणि विश्वास ठेवायचा. स्वामी समर्थांचा अर्थच आहे आधार, धीर आणि विश्वास. जेव्हा आपण मनापासून त्यांचे नाव घेतो तेव्हा आपल्या आत एक वेगळी शक्ती निर्माण होते. समस्या ही तशीच असते, पण तिला समोर जाण्याची ताकद वाढते. आजही धावपळीच्या जगात लोक बाहेरून मजबूत दिसतात, पण आतून घाबरलेले असतात. म्हणूनच हा संदेश प्रत्येकासाठी आहे. तुम्ही एकटे नाही, तुमच्या मागे एक अदृश्य शक्ती उभी आहे. म्हणून जीवनात कितीही अंधार आला तरी थांबू नका, हार मानू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि देवावर श्रद्धा ठेवा. चला तर मग आजपासून एक ठरवूया, अडचण आली की घाबरायचं नाही, तर मनात म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याच विश्वासाने आपण पुढे चालत राहिलो तर यश, शांती आणि आनंद नक्कीच मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.